मान्सूनचा परतीचा प्रवास मागील 7 दिवसांपासून थबकलेलाच आहे. राज्यात पुढील 3 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र बहुतांश ठिकाणी ढगाळ हवामान राहून हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यात आज आणि उद्या विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसंच मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, बीड आणि मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या सरींचीही शक्यता आहे. रविवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणात रविवारी उघडीप राहील. तसंच सोमवार आणि मंगळवारी राज्यभरात पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.